मित्रांनो, जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, इतिहास हा केवळ भूतकाळ नसतो, तो भविष्याचा आरसासुद्धा असतो. पण जर तो इतिहासच खोटा लिहिला गेला, सत्य लपवले गेले आणि खोट्याला महिमा लावला गेला तर महात्मा फुलेंच्या मृत्यूनंतर काही वर्षांनी एका माणसाला महापंडित म्हणून गौरवले गेले. पण याच व्यक्तीबद्दल एक धक्कादायक सत्य लपवलं गेलं आहे. तो फक्त एक विद्वान पंडित नव्हता, तर महात्मा फुलेंच्या जीवनात एका काळ्या अध्यायासारखा होता. हा इतिहास फक्त पुस्तकांमध्ये दडलेला नाही, तर पुरुषोत्तम खेडेकर लिखित भटोबांचा कर्दनकाळ ज्योतिबा या ग्रंथात स्पष्टपणे नोंदवलेला आहे. तर महात्मा फुलेंचा मारेकरी महापंडित कसा बनला याचा संपूर्ण इतिहास समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण काही सत्य अशी असतात जी जाणून घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार हे भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा, ज्याचे लेखक आहेत पुरुषोत्तम खेडेकर, यातील पृष्ठ क्रमांक 26 ते 27 अभिवाचन करून आपण हे सर्व मुद्दे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. मारेकऱ्याचा महापंडित केला कसा केला, कोणी केला ते जाणून घेऊया. ज्योतिबांच्या बहुजन जागृतीच्या प्रयत्नाने ब्राह्मण चिडले. ज्योतिबांचा विचार जर बहुजनांनी ऐकला तर एकही ब्राह्मण देशात राहणार नाही. भटांचे सर्व कारस्थान उलथवून टाकण्याचे सामर्थ्य भूमिपुत्रात येईल याची भीती ब्राह्मणांना होती. त्यांनी नेहमीप्रमाणे नीच पातळी गाठली. फुल्यांची हत्या करण्यासाठी मारेकरी पाठवले. दाऊद लादेन यांना लाजवेल अशा सुपाऱ्या देण्याचं व बहुजन महापुरुषांची हत्या करण्याचं कारस्थान भटांनी अनेकदा केलेलं आहे. आजही त्यात बदल झालेला नाही. फुल्यांवर पाठवलेल्या मारेकऱ्यांना सत्य कळल्यानंतर ते चिडले व ज्योतिबास म्हणाले, आम्हाला आज्ञा द्या, ज्या भटाने तुम्हाला मारण्यासाठी आम्हाला 2000ची सुपारी दिली त्यालाच संपवतो. फुल्यांनी त्यास विरोध केला. म्हणाले, अरे ते ब्राह्मण आहेत, आपण माणसं आहोत, आपण बळीचे शिवरायांचे वंशज आहोत, आपणास हे शोभत नाही. दोघा मारेकऱ्यात एक होता धोंडीराम नामदेव कुंभार. तो ज्योतिबांचा अनुयायी झाला. त्याने शिक्षण घेतले. ज्योतिबांच्या आज्ञेवरून तो काशीस गेला, मोठा पंडित झाला. याच धोंडीराम पंडिताने 12/2/1884 रोजी गोंदवले सातारा येथे शृंगेरी पीठाच्या शंकराचार्यास व अखिल ब्रह्मवृंदास वेदात वादात जिंकले होते.
जेव्हा शंकराचार्यांनी धोंडीरामाच्या पायावर लोटांगण घातले व पंडितराव हा किताब अर्पण केला आणि सत्यशोधक समाजाचा स्वीकार करण्याबद्दल लोकांस आज्ञा करून सत्यशोधक समाजास ताम्रपत्र लिहून त्यावर सही व शिक्कामोर्तब केले. एका मारेकऱ्यास फुल्यांनी महापंडित बनवले, अशी ही गोष्ट आहे जी लेखकांनी इथे मांडलेली आहे. त्यानंतर मुक्ता साळवे नावाची मातंग समाजाची मुलगी ज्योतिबांच्या शाळेत होती, जिने वयाच्या 14व्या वर्षी संपूर्ण ब्राह्मणी धर्माला उद्ध्वस्त करणारा प्रश्न निबंधात उपस्थित केला. ब्राह्मणांनी निर्माण केलेले धर्मग्रंथ आम्हाला वाचण्याचा अधिकार नसेल तर ब्राह्मण आमच्या धर्माचे कसे? तान्हुबाई बिर्जे ही मराठा मुलगी सावित्री ज्योतीची विद्यार्थिनी होती. ती पुढे जगातील पहिली महिला संपादिका म्हणून लौकिक पावली. ज्योतिबांच्या विचारातून ताराबाई शिंदे ही जगातील पहिली स्त्रीवादी लेखिका निर्माण झाली. अशा प्रकारचे गूढ उकलणाऱ्या नोंदी लेखकांनी या पृष्ठांमध्ये केलेल्या आहे, ज्याचे अभिवाचन आपण केले. मित्रांनो, या विचारांबद्दल आपले जे काही मत असतील ते तुम्ही लेखकांशी संपर्क करू शकता. तर लेखकांचे नाव आणि सर्व माहिती मी सुरुवातीला कळवलेलीच आहे. तर इतिहास नेहमी विजेत्यांच्या बाजूने लिहिला जातो, पण सत्य दडपता येत नाही. महात्मा फुलेंचा मारेकरी पुढे महापंडित म्हणून ओळखला गेला, पण त्याच्या कृत्यांचा काळा इतिहास सत्यशोधक विचारांनी उघड केला. आजही आपल्यासमोर अनेक खोट्या कथा रचल्या जातात, खरी सत्य दडपली जातात, पण बहुजन समाजासाठी लढणाऱ्या महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि सत्यशोधक समाजाच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी आपली आहे. जर हा इतिहास, हा संघर्ष आणि ही सत्य तुम्हाला महत्त्वाची वाटत असतील तर हा व्हिडिओ शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा आणि सत्याचा आवाज बुलंद करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सत्य लपवले जाऊ शकते पण संपवले जाऊ शकत नाही. मित्रांनो, तुमच्या अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करण्याचं काम या चॅनलमार्फत असते. म्हणजेच तुम्हाला सत्य इतिहास जो तुम्हाला माहिती नाही तो जो चांगल्या पुस्तकांमध्ये लेखकांनी मांडलेला असेल तो उघड करण्याचं काम या चॅनलमध्ये होत असते. त्यामुळे तुमची साथ जरूर द्या. तोपर्यंत जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.